कोरोना काळात पंढरपूरचं विठ्ठल मंदिर भाविकांसाठी खुले करावं या मागणीसाठी आंदोलन केल्याच्या प्रकरणात आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर पंढरपूर न्यायालयात हजर राहिले. आम्ही आंदोलन करताना संपूर्ण नियम पाळले होते, तरीही पोलिसांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला. प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी मोठा गौप्यस्फोट करत म्हटलं, आमच्या या खटल्याचा पहिला साक्षीदार नरेंद्र मोदी असणार आहे, कारण त्या काळात पंतप्रधानांनी सुद्धा काही ठिकाणी गर्दीतून दर्शन घेतले होते. कोर्टातील सुनावणी संपल्यानंतर प्रकाश आंबेडकर विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी गेले. दर्शनानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेवर विश्वास असल्याचं सांगितलं. सत्य आमचं आहे, आम्ही केवळ लोकांच्या श्रद्धेसाठी आवाज उठवला होता, त्यात काही बेकायदेशीर नव्हतं. पंढरपूरच्या भूमीतून आज प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा सरकारला थेट सवाल केला आहे.
कोणता विषय होता, आपण पंढरपूरला भेट दिली आणि काय त्याचं?
हो, कोविडच्या कालावधीमध्ये पंढरपूरचं मंदिर लोकांना दर्शनासाठी भाविकांना उघडावं म्हणून असणारे आम्ही आंदोलन केलं होतं. आंदोलन करत असताना नियम सगळे आम्ही पाळले होते, तरीही पोलिसांनी आमच्यावरती केस केली आणि आज त्याची तारीख कोर्टाने पुढच्या तारखेपर्यंत कारवाई काही झाली नाही तर एव्हिडन्स जे आहे ते करायला सुरुवात. आम्ही असं हे करणार आहोत की त्या पद्धतीने आली तर त्या पद्धतीने चालू. आमचा पहिला विटनेस जो असेल तो नरेंद्र मोदीच असणार. त्याला तिथूनच सुरुवात होते आमच्या केसची. त्याच्यामुळे कोर्टाला मी त्या त्या दिवशी सांगू की आमचा पहिला विटनेस नरेंद्र मोदी असेल, समन्स काढा आणि बोलवा त्यांना.
अं, जेव्हा को- कोरोना संपला त्यानंतर शासनानं अनेक गुन्हे दाखल केले, ते रद्द केले, आंदोलन केलेले जमा केले. मग ही हे क्रायटेरिया आपल्या आंदोलनाला लावण्यात आला नाही त्याबद्दल
नाही लावून आता ते सरकार आहे, आपण त्याच्यावरती कॉमेंट करायचं, त्यांनी चालू ठेवलं.
सध्या राज्य सरकार विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात जमिनी ताब्यात घेत आहे, त्याला प्रचंड विरोध होते. कोल्हापूर असू दे, सोलापूर असू दे, पंढरपूर कॉरिडॉरचा एक विरोध होतो. आपली त्याबाबत काय भूमिका आहे?
माझं म्हणणं असं आहे की वरखास जमिनीत तुम्ही का रस्ते काढता, शेतीच्या रस्त्यातून रस्ते का काढताय, हा सगळ्यात महत्वाचा आहे.
दरवाजा बंद करा.
दोन किलोमीटर तीन किलोमीटर वळसा पडला तरी गाडीला फार फरक पडत नाही आणि त्या एक्सप्रेस हायवेच्या याच्यावरती दोन तीन किलोमीटरचा फार फरक आहे असे मानत नाही. शेती अशी जाता कामा नये, पण विकास हा झाला पाहिजे. त्याच्यामुळे वर्कर्स जमीन जे आहे त्या वर्कर्स जमिनीचा असताना त्यांनी हे करावं.
शक्तीपीठ महामार्ग पूर्वीच्या महामार्गाला समांतर आहे, तो करावा असं सरकारचा हट्टहास आहे. शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे, सरकार ऐकूनच घ्यायला तयार नाही.
आहे ना,
या संदर्भात काय आपण वंचित बहुजन?
ते माझं म्हणणं असं आहे, त्याच्यामध्ये अं, एका किलोमीटरसाठी एकशे पाच कोटी लागणार आहे. माझ्या जे काही माहिती आहे थोडीशी ह्या क्षेत्रातली, एक किलोमीटरसाठी एक्विजिशन करूनही आपण धरलं तर तो पंचवीस कोटीच्या आतमध्ये खर्च असला पाहिजे पर किलोमीटरचा. अं, तीन पदरी ह्या बाजूला, तीन पदरी त्या बाजूला धरून. त्याच्यामुळे असं एवढं सरकार का पुश करतंय हे तुमच्या लक्षात येईल.
आगामी निवडणुकाबाबत काय वंचित आघाडीची काय भूमिका स्थानिक स्वराज्य?
नाही, अजून काय आमची भूमिका, अजून आमची भूमिका नाही. आम्ही.